ajit pawar यांच्या भाषणादरम्यान जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. एक मराठा लाख मराठा ही घोषणा देण्यात आलेली आहे. नजीकच्या बाजार समितीच्या कार्यालयातून या घोषणा देण्यात आल्या. पोलीस येण्यापूर्वीच या घोषणा देणारे जे व्यक्ती होते ते फरार झालेले आहेत. नाशिकच्या लासलगावमध्ये हा सर्व प्रकार आता घडलेला आहे.
माझ्या मुलीपर्यंत मला पोहोचवायच्या, माझ्या भावंडांच्या पर्यंत मला पोहोचवायच्या, ते आमचं काम आहे.
अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, नेमकं काय घडलं अजितदादांच्या भाषणादरम्यान, सविस्तर.
अजितदादांची जनसन्मान यात्रा nashik जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि लासलगावमध्ये त्यांचा मेळावा जो आहे तो त्या ठिकाणी सुरू होता आणि त्याचवेळी अजितदादांचं भाषण सुरू असतानाच अचानकपणे बाजूला बाजार समितीच्या भोंग्यातून एक मराठा लाख मराठा अशा घोषणांचा आवाज त्या ठिकाणी ऐकू येऊ लागलेला होता. त्यामुळे काही काळात गोंधळाचं वातावरण जे आहे ते या ठिकाणी निर्माण झालं. पोलीस तातडीने
निश्चितच धन्यवाद अभिजित दिलेल्या सर्व सविस्तर माहितीसाठी. ajit pawar यांच्या भाषणादरम्यान जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. एक मराठा लाख मराठा ही घोषणा देण्यात आलेली आहे. नजीकच्या बाजार समितीच्या कार्यालयातून या घोषणा देण्यात आल्या. पोलीस येण्यापूर्वीच या घोषणा देणारे जे व्यक्ती होते ते फरार झालेले आहेत. नाशिकच्या लासलगावमध्ये हा सर्व प्रकार आता घडलेला आहे.
माझ्या मुलीपर्यंत मला पोहोचवायच्या, माझ्या भावंडांच्या पर्यंत मला पोहोचवायच्या, ते आमचं काम आहे.
अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, नेमकं काय घडलं अजितदादांच्या भाषणादरम्यान, सविस्तर.
अजितदादांची जनसन्मान यात्रा nashik जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि लासलगावमध्ये त्यांचा मेळावा जो आहे तो त्या ठिकाणी सुरू होता आणि त्याचवेळी अजितदादांचं भाषण सुरू असतानाच अचानकपणे बाजूला बाजार समितीच्या भोंग्यातून एक मराठा लाख मराठा अशा घोषणांचा आवाज त्या ठिकाणी ऐकू येऊ लागलेला होता. त्यामुळे काही काळात गोंधळाचं वातावरण जे आहे ते या ठिकाणी निर्माण झालं. पोलीस तातडीने.
निश्चितच धन्यवाद अभिजित दिलेल्या सर्व सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.